नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. गौराईचा सण अवघ्या काही दिवसावर आलेला आहे, म्हणूनच आज आपण गौरी गणपतीचं नातं काय आहे हे पाहणार आहोत. तर चला मंडळी, भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. गौरी माहेरी येते, त्यामुळे गौरी येतात त्या दिवशी तिचं स्वागत केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन करण्यात येतं, त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असे म्हणतात. पहिल्या दिवशी ज्येष्ठा गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींसाठी पंचपक्वानांचा स्वयंपाक केला जातो. या दिवशी 16 भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर, लाडू, चकल्या, करंजी असे विविध पदार्थ तयार केले जातात. गौरीला माहेरवाशीण देखील म्हटलं जातं. गौरी म्हणजे पार्वतीचं रूप, त्यामुळे गणपती हा गौरीचा म्हणजे पार्वतीचा पुत्र आहे. त्यामुळे गौरी ही गणपतीची आई आहे. परंतु राज्यातील काही भागात गौराईला गणपतीची बहीण तर काही भागात गौराईला गणपतीची बायको देखील म्हटलं जातं. वास्तविक पाहता गणपतीला गौरी नंदन देखील म्हटलं जातं. पण आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की दोन माता कशा, कारण गौराई तर आपण दोन बसवतो. कारण असे की गणपतीला द्वे मातुर देखील म्हटले जाते. गणपतीची पहिली आई म्हणजे पार्वती आणि दुसरी आई म्हणजे गंगा. पार्वती देवीने आपल्या अंगाला चंदन लावून मळ काढला आणि मोठी बहीण गंगेच्या पाण्याने तो काढला व त्याची मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकले. म्हणजेच एकंदरीत या दोन देव्यांचा अंश त्यांच्यात आहे. म्हणजे या गंगा आणि गौरी या दोन्ही गणपतीच्या माता आहेत. महालक्ष्मी सणाच्या वेळेस या दोन्ही मातांना आपण ज्येष्ठा गौरी म्हणजेच गंगा आणि कनिष्ठा गौरी म्हणजे पार्वती म्हणून आवाहन करतो, त्यांची स्थापना करतो. सोबतच जे बाळ कनिष्ठेच्या सोबत असते ते म्हणजे विनायक, गणपती नाही. कारण पार्वतीने त्या मूर्तीत जेव्हा प्राण फुंकले होते तेव्हा ते बाळ होते. गणपतीला जेव्हा हत्तीचे मुख लावण्यात आले तेव्हा ते गणपती झाले आणि त्या बाळाला विनायक म्हटलं गेलं. आता विनायक म्हणजे विनायकाचं मूल, पिताशिवाय जन्माला आलेला आहे म्हणून तो विनायक. मग प्रश्न पडतो की जर ह्या गंगा आणि गौरी आहेत तर आपण यांना महालक्ष्मी बसवल्या असं का म्हणतो? तर याचं उत्तर आहे की लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव. या दोन्ही मातांनी गणपतीला जन्म देऊन एक प्रकारे वैभव आणलं आहे. निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये निर्माण केली म्हणून यांना महालक्ष्म्या असं म्हणतात.
भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरीचं पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. हे व्रत 3 दिवस चालते. खरं तर प्रत्येक भागात व्रत करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती व परंपरा आहेत. काही ठिकाणी पूजेत धातूची प्रतिमा तर काही ठिकाणी मातीची प्रतिमा तर काही ठिकाणी कागदावर महालक्ष्मीचे चित्र काढून तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 खडे आणून त्याचं गौरी म्हणून पूजन केलं जातं. तर काही ठिकाणी 5 मडक्याचे उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा ठेवला जातो. काही ठिकाणी सुवासिक फुलं या ऋतूत येणाऱ्या वनस्पती, तेरड्याची रोपे एकत्रित करून सुद्धा त्याची प्रतिमा बनवतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात व त्याला साडी नेसवतात व अलंकाराने ही मूर्ती सजवतात. मग एक दिवस आवाहन स्थापना, दुसऱ्या दिवशी भोजन व तिसऱ्या दिवशी विसर्जन अशा प्रकारे गौरीचं घरोघरी आगमन होतं. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती आणि गौरीचं नातं काय आहे हे पाहिलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.